राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांद्वारे गरजूंना ब्लँकेट वाटप. गेल्या काही दिवसांपासून राज्यात थंडीची लाट आल्याने गरजू व्यक्तींना मदत करण्यासाठी शिवरामजी मोघे महाविद्यालयातील राष्ट्रीय योजनेच्या स्वयंसेवकांनी पुढाकार घेतला आहे. उघड्या नागड्यांना वस्त्र द्या या वैराग्यमूर्ती गाडगे महाराजांच्या शिकवणीनुसार समाज उपयोगी चांगली कामे करण्याचा नवीन वर्षाचा संकल्प करीत राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी गरजूंना ब्लँकेट वाटप केले. थंडीची लाट असल्याने गरजूंना मदत करण्यासाठी पुढाकार घेत रात्रीच्या वेळेस पुलाखाली, रस्त्याच्या कडेला, दुकानाच्या समोर, बसस्थानकवर थंडीत झोपलेल्या गरजूंना तसेच काही निराधार असलेल्या वृद्धांची माहिती घेऊन त्यांच्या घरी सुद्धा हे ब्लँकेट वाटण्यात आले. मागील वर्षी सुद्धा थंडीच्या काळात ब्लँकेट वाटपचा उपक्रम घेण्यात आला होता. महाविद्यालयातील विद्यार्थी तसेच शिक्षकांकडून डोनेशन जमा करून ब्लँकेट्स विकत घेण्यात आले. राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर अमर वंजारी यांनी सांगितले की थंडीच्या काळात गरजूंना मदत करणे हे आपले कर्तव्य आहे. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी स्वयंसेवकांनी केलेले प्रयत्न कौतुकास्पद आहेत. या उपक्रमाचे महाविद्यालयाचे संस्था सचिव विजयराव मोघे, प्राचार्य डॉक्टर अजय सोळंके तसेच शहरातील नागरिकांनी कौतुक केले असून गरजूंना मदत करण्यासाठी मागील वर्षीप्रमाणेच हा उपक्रम पुढे सुद्धा सुरू राहिला पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. हा उपक्रम यशस्वी करण्याकरिता राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर अमर वंजारी, डॉक्टर उषा राखुंडे यांच्या मार्गदर्शनात श्रेयस राठोड, कुमारी साक्षी भोयर, कोमल सपाटे, फिजा खान, पूनम पुजारी, हर्षल गेडाम, श्रद्धा ध्यावर्तीवार, अनुषा मेश्राम, प्रणाली आत्राम, तेजस्विनी बनकर, सानिका लिंगावर, गणेश सोनटक्के, निकिता झाडे, अंकिता झाडे, अनुष्का इंगोले, जयश्री गुमुलवार, अन्सर सय्यद, आदित्य राऊत, जयंत वासरीकर यांनी परिश्रम घेतले. स्थानिक वार्ता, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.